नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते शेंगदाण्याची चिक्की बनवते. हे मी घेतलेले आपले पावशेर शेंगदाणे घेतलेले हे बघा. मी आता इथे पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं पॅन गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊ आता एकदम लालसर. बघा मी किती छान आहे ना शेंगदाणे एकदम लाल होईपर्यंत भाजून घेतलेले नाही. आपले शेंगदाणे भाजलेले मी याला काढून घेते. आता मी आता शेंगदाणे काढून घेतलेले आहे. आपण याला थंड करून आहे ना याची साल काढून घेऊ आपण. बघा मी आहे ना अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून मस्त याची मी साल काढून घेतली. हे बघा मी आता इथं पॅन ठेवलेले आहे. आपलं पॅन गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण आहे ना एक चमचा तूप टाकू आपण. हे तूप आहे ना चांगलं वितळून घेऊ आपण. हे बघा आता ह्यामध्ये आपण गूळ टाकू. हे गूळ पण मी पावशेर घेतलेले आहे, जेवढे शेंगदाणे आहे तेवढा गूळ घेतलेला आहे. आपण आता ह्याला छान वितळून घेऊ आपण ह्या गुळाला. बघा आपला बऱ्यापैकी पाक झालेला आहे. हे बघा अजून थोडासा आपल्याला कडक पाक बनवायचा आहे ह्याचा. बघा मी इथे वाटीत पाणी घेतलेलं आहे बघा, आणि पाण्यात आपण गूळ टाकलेलं आहे. बघा आपली गोळी एकदम कडक झालेली आहे. बघा आता आपला पाक आहे तयार. आपण आता ह्यामध्ये शेंगदाणे मिक्स करून घेऊ आपण. आता ह्याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा आता हे आपलं मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. मी आता गॅस बंद करून घेते आणि एका ताटाला तूप लावलेलं आहे. हे बघा ह्या ताटाला आता मी ह्याच्यामध्ये काढून घेते. हे बघा ह्याला तूप लावलेलं आहे. आपण आता हे बॅटर यामध्ये सोडू आपण आणि मस्त ह्याला आता पसरून घेऊ आपण आता. वाव बघा आपली चिक्की किती छान झालेली आहे. आपण उपवासाला पण खाऊ शकतो किंवा प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकतो किंवा आपण असं पण खाऊ शकतो. घरच्या घरी गुळाची चिक्की किती छान बनवली मी, एकदम कडक झालेली आहे आपली चिक्की. तुम्ही बघू शकता ह्याला. आणि ह्याला कट करायचं असेल तर कट पण करू शकतो किंवा असं पण खाऊ शकतो काढून घेऊन. मी काय याच्या वड्या पाडली नाहीये. किती छान झालेली आहे बघा गुळाची चिक्की, एकदम कडक छान झालेली आहे घरच्या घरी शेंगदाण्याची. तुम्ही आहे ना अशा पद्धतीने नक्की गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की बनवा, खूप छान लागते चवीला. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.